नमस्कार मंडळी, मी Akshay Kulaye या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करत आहे. आणि आज टायमिंग झाला आहे 2:41 आणि आज आहे 12 तारीख 12/9/2024. आज आपल्या 5 दिवसाच्या गणपती बाप्पांचं विसर्जन आहे. तर आता विसर्जनासाठी आता आपण सर्व रेडी आहोत. तर आता आरती वगैरे चालू आहे. आता आपल्या घरातली आरती वगैरे झाली तर आता गणपती बाप्पाची सगळी तयारी करतील आणि थोड्या वेळात निघू. 2:30चा टायमिंग होता, आता वाजलेत 2:45, म्हणजे 2:41 झालेत. तर आता लवकर लवकर निघू आणि काय जी तयारी असेल ती तुम्हाला दाखवतो. आणि आज आपले गणपती बाप्पा चालले आहेत, गौरी पण चालले आहेत. तर जरा दिवस पण वाईट वाटतोय, तर करू आता निघायची तयारी करू आपण थोड्या वेळात. आणि आरती वगैरे तर झालेली, आपल्या घरातली आरती झाली, आता खाली आरती चालू आहे, तर आरतीचा आवाज येतच असेल तुम्हाला. तर आता थोड्या वेळात जाऊ आणि जी काही तयारी की तुम्हाला ती दाखवतो.
जातो ना सगळे गणपती आधी करतो ना, आधी नमस्कार केलं.
इथे एक पिशवी आहे, मी पहिल्यापासून एक पिशवी काढली होती ती.
त्याच्यात ते फळा बेळा सगळी घ्या.
आणि सुपाने
त्याची पुढ्या बांधलेल्या.
तुला ते विचार कोणाचे?
थांब आधी आम्ही
थांब थांब थांब, ते पाय पडून जाऊ. आपला गणपती बाप्पा उठल्याशिवाय हे उचलणार नाही. एक एक बॉम्ब लावा. ते तुम्ही आहे पाय पडून घेतला, तुम्ही पडला.
गणपती बाप्पा गणपती बाप्पा गणपती गेले गावाला.
मोरया मोरया, चैन पडे ना आम्हाला.
गणपती बाप्पा
मोरया
गणपती बाप्पा
मोरया
मंगल मूर्ती.
मोरया. गणपती बाप्पा आपले खाली बसवलेले तिकडे विसर्जनासाठी सज्ज आहेत आता. सो आज लास्टचा दिवस, बाकीच्यांची तयारी पण झालेली आहे बाहेर ऑलमोस्ट. आता गौराबाई घेईल कोणतरी, वहिनी वगैरे किंवा काका वगैरे. तर आता आपला गणपती निघाले की बाकीच्या घरातले गणपती निघतील. तर आता आपल्या घरातले गणपती पहिला बाहेर निघेल, त्याच्यानंतर बाकीचे 4 घरातले गणपती बाहेर निघतील.
गणपती बाप्पा
मोरया
मंगल मूर्ती पुढच्या वर्षी
मोरया, लवकर या मोरया.
आम्ही हो पाटणा हो, हे असं पकड.
थांबा, मिनिटं जरा घे.
अरे पाटणा हो ना मी.
उचला जरा, उचला.
हा.
त्याचा हात.
बाप्पा चालले मंद.
गणपती बाप्पा चालले
हळूहळू चाला, हळूहळू चाला, हळूहळू चाला, गजानन बोला.
नको नको.
हे बोला रे.
पायी लागती खडे गजानन.
संदीप बोल.
हा बरोबर.
बोला बोला.
तर मंडळींनो, आता आपण आलेलो आहे आपल्या विसर्जनच्या इथे. हा आपला निसर्ग आणि आपण ह्या वाळावरती आपण गणपती विसर्जन करतो. आता सर्व गणपती लाईनीत बसवतील, त्याच्यानंतर आरती वगैरे होईल आणि जरा नाच वगैरे होईल. तर गेल्या टायमी सारखंच होईल, जरा खूप मजा येईल. यावर्षी पाणी पण जास्त आहे आणि पाण्याचा बांध बघा, गेल्या वर्षीपेक्षा यावर्षी चांगला बांधलेला आहे, बॅनर वगैरे टाकून वगैरे. आणि पाणी जास्त होते, खोल असेल बहुतेक, एवढं एवढं पाणी असेल. तर पाणी चांगलं आहे जरा यावर्षी,
हा काय
मजा येईल. हा ढकलू नका,
झाली सुरुवात.
अजून लावलेला आहे तो कमी झाला.
आजचं का आता पुरा लावला तरी चालतं.
नाही नाही,
तुझी दाढी मध्ये येते रे बाबा, दाढी.
बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती. काय चालायला काय काम नाही.
मुराली जाणा गोपी बुलाविल्या बुलाविल्या गोपी बुलाविल्या बुलाविल्या गोपी बुलाविल्या कृष्णाने मुराली जाणा गोपी बुलाविल्या
हा हा
कृष्णाने मुराली जाणा गोपी बुलाविल्या
नाच ए वैभवी नाच.
कृष्णाने मुराली जाणा गोपी गोपी बुलाविल्या
नमस्कार.
फुलाविल्या मुराली जाणा गाई वळविल्या
ना सुनो ओय नाच.
वंदन चरणा ये देवा गजानना, वंदन चरणा.
गजानन.
वंदन तुझ्यासाठी तुझ्यासाठी आले रवणा, अरे कान रे तुझ्यासाठी आले वना, अरे कान रे तुझ्यासाठी आले वना. तुझ्यासाठी आले वना. मुळीच नव्हते रे काना माझ्या मना, मुळीच नव्हते रे काना माझ्या मना, तुझ्यासाठी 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 आले वना, अरे काना रे तुझ्यासाठी आले वना, अरे काना रे तुझ्यासाठी सोडील घरदार, तुझ्यासाठी सोडील संसार, तुझ्यासाठी सोडीला संसार, तुझ्यासाठी सोडीला संसार. मुरली वाजावी कोकाना कुंजवना, मुरली वाजावी कोकाना कुंजवना.
तर आता मंडळी आरती होईल. आता नाच वगैरे झाला, सगळ्यांनी मजा केली आणि खूप धमाल आली. नाच वगैरे, शक्तितीर्थाची गाणं वगैरे लावलेली. आता आरती वगैरे होती, आरती नंतर विसर्जन होईल.
आलिया गेलिया हाती गाडी निरोप, आलिया गेलिया हाती गाडी निरोप.
निजळावर विठ्ठल ठेवूनी वाट मी पाहे, देवा वाट मी पाहे. संदीप इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ. हे दादा इकडे बघ, बाबू इकडे बघ, इकडे बघ. चला.
हे साधा हार आहे ना, कंटी काढून घ्यायची.
ये डुबकी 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 डुबकी, ये डुबकी डुबकी. मोरया.
बाबू वर जा, वर जा.
मोरया. जा सोनू वरती जा.
अशा प्रकारे आपल्या गणपती बाप्पाचं विसर्जन झालेलं आहे.
परत इकडे इकडे माझ्याकडे परत.
फुल धमाल. ए स्वप्नील, ए स्वप्नील, मान दाबू नको. तर मित्रांनो आता आपण चाललो घरी आणि आता वाजले 4:47. तर हा व्हिडिओ इथे स्टॉप करतो. तर हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि खूप धमाल पण आली, मजा आली. आणि आपल्या चॅनलवरती जो कोण नवीन असेल तर Akshay Kulaye या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, गुड बाय. चला गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया.
मोरया, उंदीर मामा की.
जय.